नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात जीवा एक मोठ्या ट्रॅपमध्ये अडकणार असं आपल्याला दिसतंय. काय कसं काय ते बघूया आपण. आजच्या मालिकेच्या सुरुवातीला पार्थ हा रम्यावर चिडलेला असतो, कारण रम्याने काव्याचा अपमान केला असतो आणि तो तिला सांगतो की काव्याशी नीट बोलायचं, काव्याशीच काय घरातल्या प्रत्येकाशी नीट बोलायचं. आणि तो आईलाही म्हणतो, तू ह्या दोघींची शिक्षा माफ करून ना खूप मोठी घोडचूक केली आहे, कारण दोघींचा वागणं बघ किती बदललं आहे ते. मात्र त्यावेळेस त्याला बोलता बोलता ठसका लागतो आणि काव्य लगेच पुढे हातामध्ये त्याला पाण्याचा ग्लास द्यायला जाते. मात्र तो पाण्याचा ग्लास मानिनी हिसकावून घेते आणि पार्थला देते आणि मग यामुळे काव्या तिथून थोडी डिस्टर्ब होते आणि जेवणाचा हातामध्ये घेऊन तिथून निघून जाते. मग मात्र ही गोष्ट रम्या आणि वसू आता नोटीस करतात. मग त्या दोघी रूममध्ये गेल्यानंतर दोघी हेच बोलत असतात की आधी आपण नंदिनी असो किंवा काव्य असो या दोघींना काहीही बोललं की मानिनी म्हणायची की माझ्या सुनेशी नीट बोलायचं, पण आता मात्र भलते काहीतरी म्हणजे घडतं काहीतरी वेगळंच आहे. नक्कीच मानिनी आणि काव्यामध्ये काहीतरी घडलंय, त्यामुळे दोघींचं वागणं तर बदललं आहे. रम्या म्हणते मी याचं कारण शोधून काढेल, आपलाच तेवढा फायदा होईल. पुढे मात्र काव्या रूममध्ये गेल्यानंतर विचार करत असते की काकू माझ्याशी असं का वागतायत, त्यांना कधी समजेल की मी खरं बोलते ते. मग आता कुणाशी मन मोकळं करावं म्हणून ती अनिशाला घरी बोलवते. मग अनिशाला सगळं कळल्यानंतर अनिशा म्हणते की तू त्यांना सांगून टाक ना की माझा जुना प्रियकर म्हणजे तुमचा मुलगा जीवा हाच होता तो. मात्र ती काव्या म्हणते मी एवढं स्वार्थी होऊ शकत नाही, आता जीवा हा माझ्या सख्या बहिणीचा नवरा आहे आणि मी असं वागू शकत नाही. आधी जीवा माझ्यासोबत असताना कुठला एक काम धंदा करायचा नाही, पण आता बघ नंदिनी ताईसाठी तो मात्र काहीतरी काम करायचा विचार करतोय आणि अशा त्यांच्या हॅपी मॅरेजमध्ये मी माझा स्वार्थ आणू शकत नाही. मग मात्र अनिशा म्हणते मग तुला सहन करण्याशिवाय काही पर्याय नाही. दुसरीकडे मात्र भास्कर काका जीवाला फोन करतात आणि त्याला म्हणतात तू घरी सांगितलं का तुझा फायनान्सर मीच आहे म्हणून? जीवा म्हणतो हो सांगितलंय. मग त्यावर ते म्हणतात नंदिनीची रिॲक्शन काय होती? मात्र जीवा 2 मिनिटं शांत बसतो. त्यांना कळतं की नंदिनी काही रिॲक्शन चांगली दिलेली नाही आहे. ते म्हणतात ठीक आहे, पण तू आता घरच्याला तरी सांगून टाक की तुझा फायनान्सर मी आहे, नाहीतर त्यांना पण सरप्राईज मिळायचं. जीवा म्हणतो हो मी नक्की सांगेल, पण माझ्याकडे ना आपल्या प्रोजेक्टसाठी एक जागा आहे, मस्त गार्डन आहे समोर, पूर्ण पाणी पण आहे समोर, अशी छान जागा आपल्या माझ्या प्रोजेक्टसाठी आहे, मी लगेच तुमच्याकडे येतो, आपण बोलूया असं म्हणत फोन ठेवतो. मात्र या दोघांचं बोलणं नंदिनी मागून ऐकत असते आणि ती त्याला जागेबद्दल विचारते.
जीवा मात्र त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं टाळतो आणि मग नंदिनी त्याला आठवण करून देते की उद्या आपल्या आनंद निवासची 10वी ॲनिव्हर्सरी आहे आणि तुम्हाला नक्की यायचं आहे. मात्र जीवा तिला म्हणतो की आत्ताच कुठे आमचं काम सुरू झालं आहे, पण मी काय येऊ शकणार नाही. मग बिचारी नंदिनी तिथून रागून थोडी निघून जाते. मग जीवा मात्र म्हणतो की नंदिनी, मी नक्की येणार आणि तुला छानसं सरप्राईज देणार. पुढे आपण बघतो की भास्कर काकांच्या ऑफिसमध्ये जीवा बसला असतो आणि त्यावेळेस काका त्याला विचारतात की तू कुठल्या जागेविषयी बोलत होता. मग त्यावेळेस तो सांगतो की कोल्हापूरला आमची एक जागा आहे आणि मी त्याविषयी बोलत होतो. मात्र काका म्हणतात, अरे तुझे जे प्रोजेक्ट आहे ते आपल्याला इथे इथे मुंबईत तयार करायचं ना, आणि तू एवढं लांब कुठे चाललास, ते सोडून दे. मुंबईत माझ्याकडे एक जागा आहे, आपल्याला ती विकत घ्यायची आहे किंवा विकत घेतली आहे. फक्त छोटं तिथं एक प्रॉब्लेम एवढाच आहे की कोणतरी राहतं आहे, आपल्या त्या लोकांना तिथून काढून द्यावं लागेल, बस. मग ती जागा आपल्या हातात आली की आपण तुझा प्रोजेक्ट लवकर लवकर सुरू करू, असं म्हणतात. ते म्हणतात उद्या आपल्याला तिकडे जागा बघायला जायचं आहे. मात्र जीवा त्यांना म्हणतो, काका उद्या मला जमणार नाही, तर उद्या मला महत्त्वाचं काम आहे, कारण त्याला आनंद निवासमध्ये जायचं असतं. मात्र काका त्याला म्हणतात, अरे हे कॉर्पोरेटवाले ना उद्याच काम करू शकतील, कारण शनिवार रविवार ते बिझी असतात किंवा सुट्टी असते त्यांना, तर उद्याच आपल्या तिकडे जावं लागेल. आणि असं म्हणत ते त्याला एक फाईल देतात. त्या फाईलमध्ये ते जीवा विचारतो हे फाईलमध्ये काय आहे. मग काका सांगतात की या फाईलमध्ये ते ॲग्रीमेंटचे डॉक्युमेंट आहेत, हे वाचून घे आणि सही कर, म्हणजे तुझ्या प्रोजेक्टसाठी आपण ती जागा फायनल करतोय, ते लोक फायनान्स करतात ना, मग तुला ती जागा आवडली असं काहीतरी आहे ते, आणि तुझी इच्छा आहे ती काम करण्याची, असं म्हणून सही करून टाक. मग तो सही करणार त्यावेळेस नंदिनी त्याला फोन करताय, कारण ती आनंद निवासमध्ये गेली असते आणि तिथल्या लोकांशी बोलताना तिला जीवाची आठवण येते. जीवा मात्र फोन उचलायच्या आधीच काका म्हणतात, अरे आधी सही कर, नंदिनी कुठे पळून चालली. म्हणून तो बिचारा फोन न उचलता सही करतो. आणि मित्रांनो, इथे मात्र काकांच्या मनात नक्कीच काहीतरी काळबेरं आहे हे आपल्याला कळतंय. आणि इथे आजचा हा भाग संपतोय, कारण नंदिनी त्याच्या भयंकर चिडली असते जीवावर. आता उद्या येणाऱ्या भागात नक्की काका काय करतात आणि आता जीवाला आणि नंदिनीला काय सरप्राईज मिळतं ते बघायला आपल्याला मजा येईल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.